ह्या महाविकास आघाडीचे करायचे काय?
खाली डोके वर पाय. मराठी माणसाचे रक्त सांडल्यावर विरोध होऊ नये म्हणून प्रतापगडावर शिवरायांचा पुतळा अनावरणासाठी
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतळा दुर्घटनेप्रकरणी माफी मागितली असताना देखील विरोधक राजकारण करत आहेत असा आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज केला. दरम्यान निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडीचे नेते आरडाओरड करून शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनेवरती राजकारण करत आहेत असा आरोप यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी भाजपतर्फे महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध व्यक्त करून घोषणाबाजी करण्यात आली.
या महाविकास आघाडीचे करायचे काय? खाली डोके वर पाय. ह्या महाविकास आघाडीचे करायचे काय? खाली डोके वर पाय. मराठी माणसाचे रक्त सांडल्यावर विरोध होऊ नये म्हणून प्रतापगडावर शिवरायांचा पुतळा अनावरणासाठी लपून छपून येणाऱ्या नेहरूंचाच तुम्ही वारसा सांगता ना, लाज नाही वाटत का? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शासनाविरोधात अपप्रचार करून खोटे आरोप करणारा महाविकास आघाडीचा
धिक्कार असो, धिक्कार असो. या महाविकास आघाडीचे करायचे काय? या महाविकास आघाडीचे करायचे काय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.